अभिनेता सैफ अली खान याच्यावरती त्याच्याच घरामध्ये प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्याचा निषेध सर्व स्तरातून करण्यात आला, पण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे Mumbra चे आमदार आणि ज्यांनी जातीय विद्वेष पसरवण्यात पी एच डी मिळवली अशा जितेंद्र आव्हाडांनी मात्र हा हल्ला धार्मिक कट्टरतेतून झाल्याचा जावई शोध लावलेला आहे. असे जावई शोध जितेंद्र आव्हाड वारंवार वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये लावत असतात. नेमके असे धार्मिक विद्वेष पसरवण्याचं काम जितेंद्र आव्हाड आणि त्या धार्मिक विद्वेषांवरती आपल्या राजकारणाच्या पोळ्या भाजण्याचं काम जितेंद्र आव्हाड का करतात, अशाच विषयाचा उहापोह आजच्या या व्हिडिओत आपण करणार आहोत. व्हिडिओचं नाव आहे धार्मिक विद्वेषाच्या तव्यावरती पोळ्या भाजणारे जितेंद्र आव्हाड सुधारणार का? नमस्कार, माझं नाव Shailendra Thakar आणि आपण पाहताय Ilika news Network. मित्रांनो, अगदी ताज्या ताज्या प्रकरणापासून या विषयाची आपण सुरुवात करू, तो म्हणजे सैफ अली खानवरती झालेला हल्ला. या हल्ल्याचा निषेध करावा तितका निश्चितच थोडा आहे, कारण का सैफ अली खान त्याच्या कुटुंबाबरोबर त्याच्या घरामध्ये होता. या प्रकरणाला जितेंद्र आव्हाडांनी एक धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न केला. जितेंद्र आव्हाड असं म्हणाले की सैफ अली खान याने त्याच्या मुलाचं नाव तैमूर ठेवलं, ते अनेक हिंदुत्ववाद्यांना आवडलं नाही आणि म्हणूनसाठी त्यांनी सैफ अली खानवरती हा हल्ला केला असू शकतो. आता याला कुठला बेस आहे का? तर बिलकुल नाही. हे बिलकुल बेसलेस स्टेटमेंट आहे. पण तरीही गेले दीड दिवस असं स्टेटमेंट करून महाराष्ट्राचा जातीय धार्मिक सलोखा बिघडवण्याचं काम आमदार जितेंद्र आव्हाड यांनी बखूबी केलं. मित्रांनो, यामध्ये सैफ अली खानला किती लागलंय, त्याच्यावरती किती वार झाले, त्याच्या कुटुंबाची आत्ताची परिस्थिती काय, त्यांना सांत्वन देणं हे सगळं बाजूला राहिलं. पण या सगळ्यामध्ये सैफ अली खान हा मुसलमान आहे आणि आपण मुसलमानावरती वार झालाय आणि आपण हिंदुत्ववाद्यांवरती आरोप केले तर आपला Mumbra चा जो मुस्लिम मतदार आहे तो खुश होईल आणि आपली वोट बँक सुरक्षित राहील. केवळ एवढाच केविलवाणा प्रयत्न माननीय आमदार जितेंद्र आव्हाड यांनी यातनं साधण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या प्रकरणामध्ये जी थिअरी जितेंद्र आव्हाड यांनी मांडली ती अवघी एक दिवस देखील टिकली नाही, कारण का आज सैफ अली खान याच्यावरती वार करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली, बांगलादेशी मुसलमान आहे. त्यामुळे त्यांनी जी काही बेसलेस स्टेटमेंट केली होती, त्यांनी जो जातीय धार्मिक सलोखा महाराष्ट्राचा बिघडवण्याचा प्रयत्न केला होता, हे हवेतलं स्टेटमेंट होतं, केवळ स्वतःच्या मताच्या राजकारणासाठी केलेलं स्टेटमेंट होतं. हे सांगायला कुठल्याही ज्योतिषाची, कुठल्याही राजकीय पंडिताची आवश्यकता लागणार नाही. आता जितेंद्र आव्हाड असे जावई शोध वारंवार का लावतात, तर त्याचं कारण आपल्याला कळलं, कारण का त्यांचा असलेला मुस्लिम मतदार, त्यांची असलेली मुस्लिम वोट बँक.
मित्रांनो, या सगळ्या प्रकरणामध्ये जितेंद्र आव्हाडांनी जे स्टेटमेंट केलं ते केवळ याच प्रकरणात केलंय का या आधीही अशी काही बेसलेस स्टेटमेंट जितेंद्र आव्हाड करत असतात? तर बिलकुल करत असतात. मी एक मोठं गाजलेलं प्रकरण आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवतो, त्यासाठी आपल्याला वीस वर्ष मागे घेऊन जातो. दोन हजार चार साली गुजरातच्या दहशतवाद विरोधी पथकाने चार आतंकवाद्यांना कंठस्नान घातलं. त्या चार आतंकवाद्यांमध्ये एक महिला होती आणि त्या महिलेचं नाव Ishrat Jahan. वास्तविक पाहता गुजरातच्या दहशतवाद विरोधी पथकाने केलेली ही कारवाई होती. या कारवाईला तथाकथित पुरोगामी कंपूनं फेक एन्काउंटरचं रूप दिलं आणि त्याच्यावरती गोंधळ घालायला सुरुवात केली. हा गोंधळ घालत असताना त्यांना आयतं कोलीत भेटलं. ते कोलीत असं की त्यांनी Ishrat Jahan ही निष्पाप मुस्लिम तरुणी विद्यार्थिनी, तिला गुजरात पोलिसांनी मारलं. एक तर Ishrat Jahan ही मुस्लिम होती, स्त्री होती आणि ती मुंब्र्याची होती. Mumbra हा जितेंद्र आव्हाडांचा मतदारसंघ, त्यामुळे होमटाऊन असलेल्या जितेंद्र आव्हाडांनी स्वाभाविकपणे फ्रंटफूटवरती येऊन याच्यामध्ये बॅटिंग करायला सुरुवात केली. दुसऱ्या बाजूला जिथे हे एन्काउंटर झालं होतं ते स्टेट होतं गुजरात, की ज्याला दंगलीची पार्श्वभूमी होती. इतकंच नाही तर गुजरातमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं. अमितभाई शहा तिथे गृहराज्यमंत्री होते आणि आत्ताचे असलेले माननीय पंतप्रधान त्यावेळेचे गुजरातचे मुख्यमंत्री होते. या सगळ्यामध्ये टार्गेट करण्यासाठी भारतीय जनता पक्षाला आपल्याला मिळतंय, आपली वोट बँक सुरक्षित राहते, असा सगळा सुवर्णयोग यांच्या दृष्टीने जुळून आला आणि तब्बल नऊ वर्षे या सगळ्या मंडळींनी दहशतवाद विरोधी पथकाने केलेल्या कारवाईला एन्काउंटर सिद्ध करण्याचा केविलवाणा यशस्वी प्रयत्न केला. या सगळ्यामध्ये नऊ वर्ष गेली आणि नऊ वर्ष गेल्यानंतर दोन हजार तेरा साली आय बीचे चीफ सय्यद आसिफ इब्राहिम, मी नाव परत एकदा सांगतो, इंटेलिजन्स ब्युरोचे चीफ सय्यद आसिफ इब्राहिम यांनी केंद्र सरकारला एक पत्र पाठवलं आणि त्यात त्यांनी स्पष्टपणे असं म्हणलं की Ishrat Jahan ही दहशतवादी होती. पण तत्कालीन काँग्रेस गव्हर्नमेंटनी हे पत्र त्यांना फिरवायला लावलं का, तर आपली वोट बँक नाराज होईल, पुढच्या वर्षी लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि तशातच जर इशरत जहाला, जिला नऊ वर्ष आपण एक मुस्लिम विद्यार्थिनी, निष्पाप मुस्लिम भगिनी दाखवण्याचा प्रयत्न केला, ती जर दहशतवादी सिद्ध झाली तर जितेंद्र आव्हाड आणि कंपनीनी रचलेलं हे कुभांड वाया जाईल आणि याचा कुठलाही राजकीय लाभ, अर्थात या धार्मिक विद्वेषाच्या तव्यावरती आपल्याला कुठलीही राजकीय पोळी शेकता येणार नाही. म्हणून साठी आय बी सारख्या एका संस्थेच्या प्रमुखानं केंद्र सरकारला दिलेलं पत्र यांनी बदलायला लावलं. मित्रांनो, हा विषय आपल्याला अत्यंत गांभीर्यानं घ्यायला हवा, कारण राष्ट्रीय सुरक्षेशी ही केलेली सगळ्यात मोठी हेळसांड आहे. तीन वर्ष पुढे गेली आणि दोन हजार सोळा साली Mumbai हल्ल्यामध्ये डेव्हिड हेडलीची एक साक्ष घेण्यात आली.
या साक्षीमध्ये डेव्हिड हेडली यांनी इशरत जहाबद्दल काही खुलासे केले आणि ते खुलासे असे होते की Ishrat Jahan ही लष्कर ए तोयबाची आतंकवादी आहे. अनेक फेक करन्सीच्या केसेसमध्ये Ishrat Jahan इन्व्हॉल्व्ह आहे. इतकंच नाही तर ती एक ट्रेन्ड सुसाईड बॉम्बर आहे. अक्षरधाम हल्ल्यासाठी तिला गुजरातमध्ये बोलवलंय आणि तिचं मेन टार्गेट आत्ताचे असलेले पंतप्रधान, तत्कालीन गुजरातचे मुख्यमंत्री असलेले नरेंद्रभाई मोदी यांना टार्गेट करण्यासाठी, यांना मारण्यासाठी इशरत जहाँला गुजरातमध्ये पाठवलं. आता असं कुणी सांगितलं तर ही साक्ष डेव्हिड हेडलीने दिली. पण मित्रांनो, आपण हा व्हिडिओ जितेंद्र आव्हाडांबद्दल करतोय, तर जितेंद्र आव्हाडांबद्दल विद्यमान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये एक फार छान वाक्य वापरलं आणि ते असं म्हणले की जितेंद्र आव्हाड हे फार मोठे कलाकार आहेत. त्यांचे हावभाव, त्यांचा आवाजातला चढउतार या सगळ्यांच्या माध्यमातून ते एक नसलेली गोष्ट, एक आभासी प्रतिमा तयार करतात आणि समोरच्याला असं वाटतं की ही गोष्ट निश्चितपणानं खरी आहे. या दोन बाबतीतही जितेंद्र आव्हाडांनी असंच केलं. आता तर सैफ अली खानवरती ज्यांनी हल्ला केला तो हल्लेखोर सापडलाय, तो एक बांगलादेशी मुसलमान आहे. पण काल जी थिअरी जितेंद्र आव्हाड यांनी मांडली ती मांडताना त्यांनी असं सांगितलं की चाकू खुपसण्याची जी पद्धत आहे ती दरोडेखोराची, ती पाकिटमाराची असू शकत नाही. हा ट्रेंड माणूस आहे आणि हा कदाचित या तैमूरच्या प्रकरणामुळं त्याच्यावरती झालेला हल्ला आहे आणि तोच हा हल्लेखोर आहे. इशरत जहाँच्या प्रकरणामध्ये जी डेव्हिड हेडलीची साक्ष झाली त्या साक्षीमध्ये देखील माध्यमांच्या समोर येऊन जितेंद्र आव्हाडांनी असं सांगितलं की दोन हजार तीन साली डेव्हिड हेडली हा आतंकवादी नव्हताच, तर तो एक इंटरनॅशनल ड्रग पेडलर होता. त्याला Ishrat Jahan काय माहिती? म्हणजे ज्याची साक्ष, ज्याचं म्हणणं भारतीय न्यायव्यवस्थेने स्वीकारलं ते सुद्धा स्वतःच्या मतपेटीच्या राजकारणासाठी जितेंद्र आव्हाड नाकारायला निघाले होते. त्यामुळे जितेंद्र आव्हाड धार्मिक जातीय विद्वेषाच्या या तव्यावरती आपल्या राजकीय पोळ्या नक्की शेकत असतात. इथून पुढे तरी जितेंद्र आव्हाड स्वतःच्या मुस्लिम लांगुलचालनाच्या राजकारणापोटी, वोट बँक पॉलिटिक्सपोटी राष्ट्रीय सुरक्षेला धोक्यात घालणार नाही इतकीच अपेक्षा करूयात. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला आवर्जून कमेंट करून सांगा. आपण हा व्हिडिओ जर यूट्यूबवरती पाहत असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ जर फेसबुकवरती पाहत असाल तर आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद.